अध्यक्ष महोदय, बीड जिल्ह्यातील केज येथील धनंजय नागरगोजे या शिक्षकाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना आता समोर आली आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय बीड जिल्ह्यातील केज येथे स्वराज्य नगर भागात असलेल्या कृष्ण अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या बीड शाखेच्या प्रांगणात हा प्रकार घडला. पस्तीस वर्ष वयोगटातील शिक्षकाने आत्महत्या केल्याचं उघडकीस आलं. ही घटना समजताच लोकांनी दृश्य पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. अध्यक्ष महोदय, धक्कादायक म्हणजे मयत शिक्षकाने आत्महत्या करण्यापूर्वी फेसबुकवरून एक चिठ्ठी पोस्ट केली होती की श्रावणी बाळा, तुझ्या बापूला शक्य झालंच तर माफ कर, मी माफी मागायच्या पण लायकीचा नाही. हे त्याचे शब्द कुटुंबाच्या काळजावर घाव घालणारे ठरले. केडगाव येथील कायम विना अनुदानित शाळेत हा शिक्षक कामावर होता. सन दोन हजार एकोणीस मध्ये शासनाकडून वीस टक्के अनुदान घोषित करण्यात आले होते, मात्र त्याची अंमलबजावणी झाली नाही. गेल्या अनेक वर्षापासून आर्थिक अडचणीत असल्यामुळं त्याने आपला जीव गमावला. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय राज्यात अनेक शिक्षक कमी पगार व नोकरी अभावी आर्थिक संकटात सापडला असून वरील गंभीर घटनेची चौकशी करून शिक्षकांच्या मागण्यांबाबत शासनानं लक्ष घालावे अशी मागणी मी या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून करतो.